उगाचच म्हणत नाहीत एक मराठा लाख मराठा. कुठलंही वाक्य ज्यावेळेस तयार होतं त्याच्या मागे काहीतरी मतितार्थ हा लपलेला असतो आणि मराठा जेव्हा जेव्हा एकत्र आलेला आहे तेव्हा तो लाखोंच्या संख्येने, इवन आता करोडोच्या संख्येने येत आहे. तर मराठ्यांचं जे आंदोलन होतं किंवा जे मागच्या वेळेस मोडून काढण्यात आलं होतं, डावपेच झाला होता, आता परत मनोज जरांगे पाटील जे मराठा समाजाचं नेतृत्व करत आहेत त्यांनी आंतरवाली सराटीमधनं बुधवारी मोर्चा काढलेला आहे मुंबईच्या दिशेने आणि हा मोर्चा बुधवारी गणपतीची आरती केल्यानंतर त्यांचं औक्षण करण्यात आलं आणि त्यावेळेस त्यांच्या मुलीची जी प्रतिक्रिया आहे ती माध्यमांमध्ये आलेली होती की आमच्या वडिलांच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर सरकार याला जबाबदार असेल आणि हे बरोबरच आहे. आणि त्यानंतर मग मनोज जरांगे पाटील मुंबईच्या दिशेने रवाना झालेले आहेत आणि त्यांच्यासोबत भरपूर प्रमाणात जे मराठी समाजाचे बांधव आहेत किंवा मराठा समर्थक आहेत त्यांची भरपूर प्रमाणात गर्दी झालेली आपल्याला इथं दिसती आहे. तर ही आहे मराठ्यांची ताकद आणि मराठा हा जेव्हा जेव्हा एकत्र आलेला आहे तेव्हा तेव्हा इतिहास हा घडलेलाच आहे. आणि आत्तामध्ये एक व्हिडिओसुद्धा व्हायरल होत होता की देवेंद्र फडणवीसांचं जेव्हा सरकार नव्हतं, राष्ट्रवादीचं ज्यावेळेस सरकार होतं त्यावेळेस फडणवीसांनी सांगितलेलं, म्हणजे बोलता बोलता बोललेले माध्यमांना त्यांनी सांगितलं की म्हणजे संविधानाच्या चौकटीत राहून मराठा आरक्षण हे देता येऊ शकतं. मग आता जर फडणवीसांचं सरकार आहे म्हटल्यावर ते जर इतके अभ्यासू व्यक्तिमत्व असतील आणि असे अभ्यासू व्यक्तिमत्व जर आपल्या सरकारमध्ये असतील तर त्यांना मराठ्यांना आरक्षण द्यायला काही हरकत नाही, ते देऊ शकतात. म्हणजे त्यांच्याकडे याचा मार्ग आहे, कारण त्यांनी स्वतः माध्यमांशी बोलताना सांगितलं होतं की याच्यावरती मार्ग आहे, संविधानिक मार्ग आहे, कोर्टात टिकणारा असा मार्ग आहे. तर फडणवीसांनी आता तेच करावं. आता मराठा आरक्षण हा मुद्दा तर खूप महत्त्वाचाच आहे, कारण की जे काही मराठा मुलं आहेत जे शाळेमध्ये म्हणजे परीक्षांमध्ये म्हणा किंवा इतर वेगवेगळ्या ठिकाणी सरकारी नोकरीमध्ये म्हणा, इतका त्यांना प्रॉब्लेम फेस करावा लागत आहेत की जर एखादी परीक्षा असेल तर जिथं 100 म्हणजे समजा 90चं मेरिट लागलं ओपनसाठी, तर बाकीच्या ज्या मागासवर्गीय जाती जमाती आहेत तर त्यांना अतिशय म्हणजे 80, 82, 85. शेवटी विद्यार्थी तो विद्यार्थी आहे, बौद्धिक पातळी तुम्ही पाहताय, तिथं कुठनं आरक्षण आलं? खरा जर आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची दूरदृष्टी ही खूप मोठी होती, ते खूप वेगळ्या म्हणजे त्यांची जी दूरदृष्टी होती ना ती खरंच खूप अभूतपूर्व होती. परंतु त्यांची जी दूरदृष्टी त्यांनी जे संविधानामध्ये सांगितलंय त्याचा आत्ता सध्या वापरच होत नाहीये. त्यांनी काय सांगितलं होतं आणि त्यावेळेस जी परिस्थिती होती त्यानुसार त्यांनी त्या गोष्टी केल्या होत्या की त्यावेळेस जे अतिमागासवर्गीय जाती जमाती आहेत तर त्यांना खरंच पुढं आणण्याची गरज होती. त्यांच्यावर खऱ्यापैकी अत्याचार त्यावेळी बऱ्यापैकी अत्याचार हा होत होता. त्यावेळेच्या परिस्थितीनुसार त्यांना आरक्षण देणं हे गरजेचं होतं, त्याच्याबद्दल काही दुमत नाही आहे. परंतु त्यावेळेससुद्धा आंबेडकर साहेबांनी हे दिलेलं होतं तिथं की दर 10 वर्षांनी या कायद्यामध्ये जर सुधारणा करायची गरज असेल तर त्याचा पूर्ण अधिकार हा सरकारला असेल किंवा त्याच्या संविधानिक बदल करता येऊ शकतो. परंतु आता कसं झालं आहे की त्यांचं जर आरक्षण काढायचं म्हटलं की दुसऱ्याच दिवशी सरकार पडणार आणि त्या भीतीपोटी हे लोक त्यांचं आरक्षण काढत नाही आहेत. बरं, त्यांचं आता म्हणजे आता त्यांचं आरक्षण नाही काढायचं, तुम्हाला मराठ्यांनाही आरक्षण द्यायचं नाही आहे का? तर मराठ्यांना पण आरक्षण दिलं, सगळ्यांना जर तिथं आरक्षण दिलं तर त्या आरक्षणाचा फायदासुद्धा नाही आहे. हे पण मान्य करण्यासारखी गोष्ट आहे. एक सुशिक्षित नागरिक म्हणून जर विचार केला तर मराठ्यांना आरक्षण हे आता खूप गरजेचं आहे. अतिशय मागास जो म्हणजे अतिशय जो प्रॉब्लेम आहे मराठ्यांच्या शेतकऱ्यांच्या मुलांना. आता याच्यावरती पण भरपूर लोक असतात म्हणणारे, कमेंट करणारे की साखर कारखाने मराठ्यांचे, मोठमोठे व्यवसाय मराठ्यांचे, पेढ्या मराठ्यांच्या, ह्या संस्था मराठ्यांच्या, त्या संस्था मराठ्यांच्या, हो आहेत, परंतु मराठा समाज तितक्या प्रमाणात आहे सुद्धा. आणि जितका श्रीमंत मराठा समाज आहे तितकाच गरीबसुद्धा मराठा समाजच आहे. त्याच्यामुळं फक्त तोडके मोडके लोक श्रीमंत आहेत म्हणून पूर्ण मराठा समाज हा श्रीमंत आहे अशी गोष्ट होत नाही. तसं आता जर आजच्या दृष्टिकोनातनं जर विचार केला आज, तर आरक्षण हे संपूर्णतः काढलंच पाहिजे असं मला वाटतं. कारण की आरक्षण धड म्हणजे बाकीचे जे प्रवर्ग आहेत की ज्यांनी आरक्षणाचा खूप फायदा घेतलेला आहे आणि अजूनही कंटिन्यू ते फायदा घेत आहेत, आणि मराठ्यांना पण आरक्षणात आणलं तर खूप चांगली गोष्ट आहे. पण सरकार ही गोष्ट करेल, कितपत करेल आणि किती त्याचा फायदा मराठा समाजाला होईल हे सांगता येऊ शकत नाही. कारण नेहमी मराठ्यांचा आवाज दाबण्याचा प्रयत्न हा सरकारकडनं करण्यातच आलेला आहे. इवन मराठ्यांचेच मुख्यमंत्री, मराठ्यांचेच मंत्री मंत्रिमंडळात आहेत, परंतु ते असं का करतात काहीच कळत नाही. मराठ्यांना आरक्षण मिळणं ही आत्ताची गरज आहे आणि सरकारनं जर मराठ्यांना आरक्षण सरकारला द्यायचं नसेल तर सरकारने सरसकट आरक्षण काढून टाकलं पाहिजे. आणि म्हणजे काय म्हणतात ना ते याच्यानुसार तुमच्या उत्पन्नानुसार आरक्षण हे द्यायला चालू केलं पाहिजे. जात पात ही नको आहे, परंतु आत्ताचा जे काही सरकार आहे ते फक्त जातीगोतीवरतीच चाललेलं आहे, जातीगोतीवरतीच ते इलेक्शन लढत आहेत. परंतु जातीनिहाय हे आरक्षण हे काढून जर मराठ्यांना हे आरक्षण देत नसतील तर ह्यांनी जातीनिहाय आरक्षण काढून टाकलं पाहिजे आणि सर्वांना समानच आहे ना तिथं बौद्धिक पातळीवर त्यांची चाचणी केली पाहिजे.
मला हे म्हणायचं आहे की तुम्ही गरीब कोण आहे हे बघा ना, की कोण कुठला व्यक्ती. कधी कधी असं होतं की जे बाकी मागासवर्गीय लोक म्हणजे कॅटेगरीमध्ये जे लोक येतात, अक्षरशः त्यांचे सरकारी नोकरीला घरातले माणसं असतात तरीसुद्धा त्यांना फी कमी असते. आणि इकडं शेतकरी जो ओपनमधला माणूस आहे त्याचं पण म्हणजे घरी खायचे वांदे आहेत, त्याला लाख लाख रुपये शैक्षणिक फी आहे. तर हे सरकारला दिसत नाही का? मग सरकारनं सरसकट उत्पन्नानुसार आरक्षण द्यायला हवं. उत्पन्नानुसार फीमध्ये त्यांनी फी स्लॅब बनवला पाहिजे की कोण कुठल्या कॅटेगरीमध्ये येतं, कुणाचं किती उत्पन्न आहे, कुणाचं काय आहे. ज्या पद्धतीने रेशन कार्डसाठी हे करू शकतात, सगळ्या गोष्टी करू शकतात, मग इथं का नाही? कारण यांना फक्त फक्त पैसा जो आहे, ह्या जे काही सरकारी यांच्या शाळा म्हणजे जे काही कॉलेजेस चालू आहेत, जे काही गोष्टी चालू आहेत, ते सगळ्या जवळपास मराठ्यांच्याच आहेत, मराठीच त्यांचे संस्थापक आहेत आणि त्यांना जो काही पैसा येतोय तो सगळा मराठी विद्यार्थ्यांकडूनच येतोय. आणि त्याच्यामुळे सरकार कदाचित ह्या गोष्टी करायला मागं पुढं बघतंय, कारण त्यांचं उत्पन्नाचं सोर्सच हा मराठी समाज आहे. मला तरी वैयक्तिक एक सुशिक्षित नागरिक म्हणून असं वाटतं, एकतर यांनी मराठ्यांना आरक्षण दिलं पाहिजे, नाहीतर एकतर यांनी सगळं आरक्षण काढून गरीब कोण किती गरीब, कोणाची किती उत्पन्नाचा सोर्स, कोण किती श्रीमंत यानुसार फीस स्ट्रक्चर आहे किंवा जे काही पुढच्या गोष्टी आहेत त्या केल्या पाहिजेत. आणि असं सरकारने जर केलं तर नक्कीच एक गुणवत्ता प्रत्येक क्षेत्रामध्ये आपल्याला बघायला मिळेल. सरकारी क्षेत्रामध्ये सुद्धा ज्यांची खरंच जे अभ्यास करून खरंच ज्यांना येतंय, ज्यांची लायकी आहे ते लोक तिथं बसतील आणि जे फक्त की आरक्षणामुळे पुढे गेलेले आहेत किंवा काहीतरी कन्सेशन त्यांना मिळालेलं आहे, तर असे तिथं विद्यार्थी येणार नाहीत. आणि खरंच जे अभ्यास करून आलेले असतील, मग तो कुठल्याही समाजातला असो, अभ्यास करून म्हणजे चांगल्या गोष्टी देशासाठी, देशाच्या हितासाठी करणाऱ्या गोष्टी करणारे व्यक्ती जर तिथं असतील तर ते खूप चांगलं आहे. तर सरकारने एकतर मराठ्यांना आरक्षण द्यावं, नाहीतर सरसकट आरक्षण काढून घ्यावं, या मताची मी आहे. आणि मनोज जरांगे साहेब, तुम्ही पुढे चला, आम्ही तुमच्या पाठीशी आहोत. तर तुमचं यावरती काय मत आहे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि आजच्या माझ्या ह्या व्हिडिओमधून कुणाला जर वाईट वाटलं असेल, कारण हे माझं वैयक्तिक मत आहे, हे मी काही संपूर्ण सगळ्यांचं सांगितलं नाही, जर कुणाला हे माझं मत आहे तर त्यामुळे कुणाला जर काही वाटलं असेल तर मला माफ करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा.